नमस्ते मित्रांनो, Yogita farming business या तुमच्या आवडत्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर हे बघा, आपण जे शेळीपालन करत आहोत तर ते पूर्वीच्या काळामध्ये कसं शेळीपालन करायचे तर ते असं मोकळं शेळ्यांना चरायला बाहेर घेऊन जात असत. तसं आत्ता इतकी सगळी जागा पण राहिलेली नाही आहेत, म्हणजे पडीक जमीन नाही आहेत, त्याच्यामुळे शेळीपालन बंदिस्त शेळीपालनामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि बंदिस्त शेळीपालन जर म्हटलं तर बंदिस्त शेळीपालनामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे शेळ्यांचं जी चारा व्यवस्थापन आहे, ते चारा व्यवस्थापन हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि मी आज तुम्हाला ह्या शेळ्यांचा जो हिरवा चारा आहे, हिरवा चाऱ्याचं व्यवस्थापन तुम्ही कशा पद्धतीनं करू शकता, साधारण एक चाळीस पन्नास शेळ्यांचं व्यवस्थापन तुमच्या घरात म्हणजे तुमच्या शेतीमध्ये तुम्ही कशा पद्धतीनं करू शकतात याच्याबद्दल तुम्हाला मी आज सविस्तर माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर हे बघा मित्रांनो, शेळीपालन म्हटलं तर हिरवा चारा हा खूपच महत्त्वाचा आहे. तर शेळी काय करते, हिरवा चाऱ्याची जी शेंडी शेंडी आहे ती खुडून खायची त्या शेळ्यांची सवय असते. तर तुम्हाला एक मी वीस गुंठ्यामध्ये म्हणजे एक बिघा, एक बिघा म्हणजे वीस गुंठ्यामध्ये तुम्ही पन्नास ते साठ शेळ्यांचं जे हिरव्या चाऱ्याचं नियोजन आहे ते कशा पद्धतीनं करू शकता त्याच्याबद्दल तुम्हाला मी सांगणार आहे. तर हे बघा, तुम्ही वीस गुंठ्यामध्ये एक पाच गुंठे इतका मेथी घास करायचा आहे. त्याच्यानंतर पाच गुंठे दशरथ घास लावायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही दोन गुंठे गिन्नी गवत, दोन गुंठे सुबाभूळ किंवा आपला शेवग्याचा पाला हा पण चारा तुम्ही दोन गुंठ्यामध्ये करू शकता. त्याच्यानंतर दोन गुंठे तुम्ही मका करू शकतात. मका पण अगदी आवडीनं ह्या ज्या तुमच्या बकऱ्या ज्या आहेत त्या बकऱ्या खातात. त्याच्यानंतर तुम्ही दोन गुंठे रेड नेपियर किंवा सुपर नेपियर ह्या गवताची लागवड करू शकतात. आणि काय करायचं आहे की तुम्ही हा सर्व जो चारा आहे शेतामध्ये केलेला सर्व चारा आहे तर तो चारा कापून तोडून आणायचा आहे आणि तोडून आणल्याच्या नंतर तुमच्या ज्या बकऱ्या आहेत तर त्या बकऱ्यांना कुटी करून तो टाकायचा आहे. आणि हो, जर नवीन बकऱ्या जर असेल तुमच्या खात नसेल हा चारा तर त्यांना एक साधारण त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचा भरडा मिक्स करून टाकायचा आहे. अगदी व्यवस्थितपणे तुमच्या बकऱ्या खायला सुरुवात करतील. आणि ह्या मिक्स चाऱ्यामुळं काय होतं की शेळी जी आहेत ना चारा खूप आवडीनं खात असते, कारण की त्याच्यामध्ये चाऱ्याच्या अनेक प्रकारच्या व्हरायटी त्यांना अवेलेबल असतात, त्याच्यामुळे शेळी अर्थातच जो चारा आहे तो आवडीनं खात असते. तर हे बघा, पूर्वीच्या काळी अशा पद्धतीनं मोकळ्या चरायला शेळ्या सोडून देत असत, पण बंदिस्त फार्ममध्ये सुद्धा बंदिस्त गोटफार्म होऊ शकतं आणि तुमची जी शेळी आहे ती अतिशय व्यवस्थितपणे असा मिक्स जो चारा आहे तो चारा खाते. तर चारा टाकण्याचं तुमचं आता वेळ काय आहेत, म्हणजे तुम्ही वेळ कशा पद्धतीनं डिसाईड करशाल. तर सुरुवातीला पहिल्यांदी तुम्ही सकाळी तिला एक तुमचं जे दाण्याचं जे फीड बनवलेलं आहे ते फीड तुम्ही तुमच्या शरीरात टाकू शकतात. त्याच्यानंतर सकाळ, दुपार आणि संध्याकाळ अशा पद्धतीमध्ये तीन वेळेमध्ये तुम्ही तुमच्या शेळीला किंवा बकरीला हिरवा चारा जो आहे तो मिक्स करून व्यवस्थित थोडीशी अशी जाडी भरडी त्या चाऱ्याची कुटी करून तुम्ही तुमच्या बकऱ्यांना खायला देऊ शकतात. आणि हिरव्या चाऱ्यांचं बकऱ्यांमध्ये खूपच महत्त्वाचं काम आहे. म्हणजे जितका आपण सुका चारा बकऱ्यांना देणं महत्त्वाचं आहे तसंच हिरव्या चाऱ्या चाऱ्यावर पण लक्ष देणं खूपच गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या शेतामध्ये म्हणजे एक वीस गुंठ्यामध्ये अशा पद्धतीनं जो थोडा थोडा चारा जर तुम्ही ला चाऱ्याची लागवड जर केली तर तुमच्या बकऱ्या ज्या आहेत त्या अर्थातच अगदी व्यवस्थितपणे बंदिस्त गोट फार्ममध्ये सुद्धा तुम्ही त्यांचं पालन करू शकतात आणि खूप आवडीनं हा जो सगळा चारा आहे ते तुमच्या बकऱ्या खाणार आहेत. कारण की बहुतेक बघा काय काय जे बकरी पालक आहेत ते नवीन असतात, त्यांना माहीत नसतं की आपण कुठल्या प्रकारचा चारा आपल्या शेतामध्ये करायचा आहे. तर मी पुन्हा एकदा त्यांच्यासाठी सांग सांग सांगते की दशरथ घास, मेथी घास, रेड नेपियर किंवा सुपर नेपियर, त्याच्यानंतर गिन त्याच्यानंतर तुम्ही मकाची लागवड करू शकतात किंवा आपला शेवगा किंवा शेवरी याची पण तुमच्या शेतामध्ये लागवड करू शकतात. हे सगळा जो चारा आहेत ना तुमच्या बकऱ्या खूपच आवडीनं खातात. आणि दुसरं एक आहे का बकऱ्यांना बंदिस्त गोट फार्ममध्ये थोडी त्यांची जी गव्हाण जी आहे खाण्याची तिची जर व्यवस्थितपणे तुम्ही जर म्हणजे मॅनेजमेंट जर केली व्यवस्थितपणे गव्हाणींची तर बकऱ्या अर्थातच चारा व्यवस्थित खातील. कारण की बकऱ्या काय करतात, त्यांच्या घाणीमध्ये तो चारा जर पडला तो वास मारतात आणि वासामुळे तो चारा खात नाही. त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित असं शेडचं वगैरे काम करूनच तुम्ही बंदिस्त गोट फार्म चालू करायचा आहे. तर अशा पद्धतीनं अतिशय थोडक्यामध्ये तुम्हाला बकऱ्यांचा चारा नियोजन याच्याबद्दल माहिती दिली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे काही प्रश्न असेल बकरी पालनाविषयी तर मला कमेंट करून नक्की विचारा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर हे बघा, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.